तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
शिक्षकांच्या समर्पण आणि कठोर परिश्रमाची दखल घेत एका प्रेरणादायी समारंभात बुलढाणा जिल्ह्यामधील जिल्हा परिषद शिक्षकांना प्रतिष्ठित पोस्ट ऑफ the month पुरस्कार आणि इतर पुरस्कारांनी सन्मानित करण्यात येणार आले आहे. बुलढाणा जिल्हा परिषद शिक्षण विभाग आणि open links foundation O L F यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित या कार्यक्रमात विद्यार्थ्यांच्या विकासासाठी अपवादात्मक अपवादात्मक बांधिलकी दर्शविणाऱ्या शिक्षकांचा गौरव करण्यात आला. यामध्ये जिल्हा परिषद मराठी प्राथमिक शाळा वडशिंगे येथील शिक्षक श्रीकृष्ण भटकर तसेच काजेगाव शाळेचे श्री गणेश सातव यांना उपस्थित मान्यवरांच्या हस्ते पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले आहे. बुलढाणा जिल्हा परिषदेचे प्राथमिक शिक्षणाधिकारी विकास पाटील, उपशिक्षणाधिकारी जैन, उपशिक्षणाधिकारी यांच्या प्रमुख उपस्थितीत हा सत्कार सोहळा संपन्न झाला. पोस्ट ऑफ the month पुरस्कार हा ओपन लिंक्स फाउंडेशनच्या आचार्य विनोबा भावे शिक्षक सहाय्यक कार्यक्रमाचा एक महत्त्वाचा भाग आहे, ज्याचा उद्देश नवोन्मेषी शिक्षण पद्धतींना ओळखणे आणि प्रोत्साहित करणे हा आहे. महावचन यांसारख्या महत्त्वाच्या कौशल्य विकास कार्यक्रमांमध्ये उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या शिक्षकांचाही या कार्यक्रमात गौरव करण्यात आला. M C N news मराठीकरिता दिलीप इंगळे, जळगाव.